नमस्कार. आज तीस मार्च राज्यात विजांसह पावसाची शक्यता. राज्यात तापमानाचा पारा चाळीस पार गेल्यानंतर वाढलेले तापमान आणि उकाडा हैराण करत आहे. यातच आता पावसाला पोषक हवामान असल्याने आज दिनांक तीस मार्च रोजी कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात विजांसह पावसाची शक्यता आहे. तर राज्याच्या तापमानातील वाढ कायम राहण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. ओडिशापासून छत्तीसगड, महाराष्ट्र, कर्नाटक, तामिळनाडू ते कोमोरिन भागापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. यामुळे पावसाला पोषक हवामान असल्याने राज्याच्या अनेक भागात ढगाळ हवामान होत आहे. दरम्यान जसे सोलापूर, अमरावती, भंडारा आणि यवतमाळ या ठिकाणी चाळीस अंशाच्या पार गेले आहे. पण आज तीस मार्च रोजी तापमानातील वाढ, उकाडा कायम राहण्याचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्र, कोकण आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. तर विजांसह पावसाचा अंदाज या जिल्ह्यात रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, बीड आणि धाराशिव या ठिकाणी वादळी पावसाचा अंदाज पाहायला मिळणार आहे. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.